राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 292व्या जयंतीनिमित्त भव्य धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन घारी तालुका बार्शी येथे करण्यात आले होते. धनगर आरक्षण मेळावा या कार्यक्रमाचे प्रमुख सुरेश भाऊ कांबळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे हे होते, तर प्रमुख उपस्थिती बाळासाहेब कर्नावर, निवांत कोळेकर, श्रीमंत थोरात, नवनाथ पडळकर, सुभाष शेळके, नानावानी, जीवन गावडे, राजाभाऊ पोकेकर, तात्यासाहेब नरोटे, शशिकांत गडदे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. निवांत कोळीकर यांनी मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौरभ देवकते, राहुल शेंडगे, लखन आडसूळ, पांडू आडसूळ, भैया आडसूळ इतर लोकांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सयाजी महानवर, सूत्रसंचालन शशिकांत गडदे तर आभार प्रदर्शन बापू सावंत यांनी केले. या मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
राजमाता अहिल्याबाई होळकर 292व्या जयंतीनिमित्त घारी येथे धनगर समाज आरक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या धनगर आरक्षण मेळाव्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्यामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला शुक्रोबा धनगर यांचे नाव देण्यात यावे व सोलापूर विद्यापीठाचे नामांकन होऊन अहिल्याबाई होळकर हे नाव द्यावे. बेरोजगार तरुणांना सरकारने त्वरित कर्ज मंजूर करून द्यावे.
महाराणी न्यायदेवता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 292व्या जयंतीनिमित्त घारीमध्ये धनगर आरक्षण मेळाव्याचे आयोजन केलेले होते. तर या मेळाव्याला बार्शी शहर व तालुक्यातून मोठ्या संख्येने धनगर समाजाचा प्रतिसाद मिळाला आणि खूप संख्येने समाज उपस्थित राहिला होता. तर या मेळाव्यामध्ये आपण काही मागण्या आपण सरकारकडे मांडल्या होत्या. तर धनगर समाजाला लवकरात लवकर अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्यात, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा महाराष्ट्रामध्ये भव्य असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मारक करण्यात यावे, अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यात यावे.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.